1 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन संसदेत केंद्रीय अर्थसंकल्प सादर करणार आहेत. हा त्यांचा नववा अर्थसंकल्प असून विकसित भारत हे मुख्य धोरण समोर ठेवून शेती, MSME, गुंतवणूक, निर्यात आणि रोजगार या पाच विकास इंजिनांवर सरकारचा भर राहणार आहे. जागतिक आर्थिक आव्हानांच्या पार्श्वभूमीवरही भारताचा GDP वाढ दर 7 ते 7.5% राखण्याचा आणि वित्तीय तूट 4.5 टक्क्यांवर आणण्याचा प्रयत्न यातून दिसून येतोय. या अर्थसंकल्पात गरीब, युवक, अन्नदाता आणि नारी शक्ती या चार घटकांना केंद्रस्थानी ठेवण्यात आलंय. ग्रामीण समृद्धीसाठी आणि शेतीसाठी मोठी तरतूद अपेक्षित असून प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना अंतर्गत 100 जिल्ह्यांमध्ये पीक विविधीकरण, FPOs आणि उत्पन्न वाढीवर भर दिला जाणार असून नैसर्गिक शेतीतून 2026 पर्यंत 1 कोटी शेतकऱ्यांना जोडण्याचा सरकारचा मानस आहे. तसेच डाळी, भाजीपाला आणि मत्स्य व्यवसायाच्या निर्यातीसाठी पायाभूत सुविधा उभारल्या जातील. MSME आणि उत्पादन क्षेत्रासाठी हा अर्थसंकल्प महत्त्वाचा मानला जातोय. मायक्रो आणि स्मॉल उद्योगांसाठी कर्ज हमी वाढवून मोठ्या प्रमाणात अतिरिक्त कर्ज उपलब्ध करून दिलं जाईल. स्टार्टअपसाठी कर्ज, मायक्रो उद्योगांसाठी 5 लाख रुपयांचे क्रेडिट कार्ड आणि निर्यातदार MSME साठी टर्म लोन सुलभ करण्यावर भर दिला जाणार आहे. पायाभूत सुविधांसाठी 12 लाख कोटी रुपयांचा भांडवली खर्च, शहरी विकास, वीज सुधारणा आणि अणुऊर्जेतील दीर्घकालीन योजना विकासाला गती देणार आहेत. रोजगार आणि कौशल्य विकासासाठी श्रमप्रधान उद्योग, नवीन लेबर कोड्स, गिग वर्करसाठी सामाजिक सुरक्षा आणि मोठ्या प्रमाणावर स्किलिंग कार्यक्रम राबवले जाणार आहेत. यात अजून जॉब, स्टार्टअप्स आणि टॅक्स रिडक्शन साठी सरकार काय काय करणार यावर सगळ्यांचं लक्ष लागलंय.